लय दिवस झाले आता भांडण करून, कोणासोबतच भांडण केलं नाही. गावातच आपल्या नादाला कोण लागत नाही. अगोदरच म्हणते ती लय भांडखोर आहे ही. कोण बी उद्या आता त्याच्यासोबत हाटमन झगडा काढायचा आपण, आणि आपली परंपरा ही चालूच ठेवायची. हा, अरे इकडं कशाला आलाय?
कशाला म्हणजे काय बसू देतोच का?
होक्षी मखमली कापड तुझ्यासाठी, सरक
आला का बस म्हणून विचार इकडे कशाला म्हणजे
बस. मखमली कापड आहे बस.
मग म्हणतोच का का बस का इकडे कशाला म्हणजे आला का काय काय जीव आहे का नाही का आम्हाला बी लागा ए
म्हणजे आता बर कसं काय येणं केलं आपल्या शेताला?
लगा काय तुला सांगायची सोय नाही लागा ना तू ती कालवण असल्या काय नाही लागा घरी चार गोष्टी दिसल्या म्हणून आलो लागा तुझ्याकडे.
हा, चार गोष्टीचं कालवण करतोच होय?
चार ते लागा कुबू तो तिकडे लागा कुबू दिसायला लागला लागा कुबू झाल्यावर तो तिकडे लय का का दिसायला लागा तुझ्यात
कोबून येऊ नको.
लगा लय आहे की लगा थोडा हो दे रे लगा.
अरे माझा ऐक मर्दा, कोबून नेऊ नको. अरे फुकट त्रास आहे रे जीवाला त्याचा.
अरे लय आहे
समसम बघा की
अरे लगा त्रास नाही. अरे काल होणार का नाही त्याचा मुलकाचा त्रास झालाय मला लगा आणि तू लगा त्रास झालाय हे आहे तसलं बोलायला लगा मला तुला द्यायचा का राहिला का बर
होत नाही देणं. पैसे द्यावं लागतं तर त्याला बाबा, फुकट नसतंय कोणाचं काय बी खायचं.
राहू दे लगा याला असे ना तू लगा तुझ्याकडे. बर ती जाऊ दे ते जायला छटूर घेत नसतो मी. बकरा आले कालवणला न्यायचा बोल काय बकऱ्याचं असते न असते सांग त्याचं.
बकरी ने बकरी न्यायची ती होय आता.
आता इकडे आलो फुकट आलो काय तुझं मी फुकट आलो का तुझं मी पैसे दे, रोख रक्कम वाढणार आहे ते. हा सांगतो किंमत.
हाय तर की पैसे.
अरे रोख जाऊ काय चिलर समजा चिलर समजायला का आम्हाला
कोणचं घ्यायचं आहे? कोणचं घ्यायचं आहे? ए पोरा गप बसायचं,
टोक टोक ती
शानपणा न करायचा नाही माझ्या पुढील.
सगळ्यात मोठं दाव
बावीस हजार होत ते त्याच,
बकऱ्याची किंमत द्या तुझ्या सहित नाही.
बावीस हजार बावीस.
बकऱ्याची किंमत विचारल्या तुझ्या सहित किंमत सांगितली नाही मी त्याची.
बघ मी बकरा हो का माझी किंमत करायला?
मग एवढे बावीस हजार सांगतो काय मग लाज की जीवाला लाज की
मग बकरा आहे ते. अरे हाडकाचं पाणी करून सांभाळलंय. किती म्हणतोस मग?
काय बारा तेराशेला देखील वाटलं होतं
तेराशे रुपये फक्त, एक हजार तीनशे. उठतो उठतो उठ उठतो.
बाबा वाघा अरे हे
शाला म्हणते त्या आमच्या शेतात असं ना आम्हालाच वाकड बोलायचं, आमच्याच वाटावरून आमच्याच वाटा वाकडा करता होय रे तुम्ही.
वाघा काटाड्या टाकलाच वय वाघा आमच्या पाय बर वाघा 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 लगा नंदू नाही लगा पैसे देतो रे सगळे देतो लगा लगा पर मारू लगा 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 नाही लगा नेत लावाय लगा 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 रे लगा चप्पल चालली होती लगा नाही नाही नेत नाव लगा तुझं
काय वाटायची होती माझ्या वाटावर येऊन माझी वाट करणार तू? चल तू खूप न्यायचा होय तुला, खूप न्यायचा होय तुला. घे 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 ठीक आहे, घे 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 कोबू.
घेत नावर लागा खूप उत्साह द्यायला घेत नाव तुझा.
का बरं?
नको लागा काय नको, मी विकत आणतो लागा चार गोष्टी बाहेरून.
चल तू ती चप्पल लेन तू बांधाच्या बाहेर हो. चल. तेराशाला बकर येत काय मला मागतो.
बांधाच्या बाहेर
बावीस हजाराची जोड माझी.
बांधाच्या बाहेर बांधाच्या बाहेर हो म्हणजे बांधाच्या बाहेर हो म्हणजे तुला बघायचं आहे काय?
चल मला उरपाट
तुला बघायचं आहे काय?
काय करतो तू? काय कर वागा, काय करतो तू?
तुला तुला बघा तुला बघायचं आहे काय?
काय काय करतो तू?
तुला बघ
हा कोण कोणाचं नसतंय वागा.
ए
ही हात ना पायच मुडीतो तुझं.
तुला बघायचं आहे का? ए
कोण कोणाचं नसतंय रे वागा.
ए ए
तुझं हात न पाय आता उलट तांगडी करून करतो का करतो का रे?
नाही लगा न तू काय तुला ए म्हणत नाव लगा काय म्हणत नाव लगा आता शब्दाने बोलत नाव लगा तुला.
चल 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 चल
ही लय करायला रे ह्याच्या हे रे ए लगा काय म्हणत नाव आता म्हणत नाव लगा
चल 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 बांधा चल.
लगा ए जाऊ दे ए लगा ए लगा खूप होती की लगा
ए चल, असली लय बघितली ते. चल मरल मरल. शेळ्या मा शिळी जर मेली तीस हजार रुपये भरून घेईन, तीस हजार रुपये. गपरे
लगा होती की लगा.
माकड तोंडाच्या तुझ्या तोंडावर हाणला दही भात.
बरं जाऊ दे लगा मुद्याचं बोल की आता लगा.
चल पत नाही देणं. चल
जाऊ दे साडे तेराशे दे मग देतो मग.
बावीस हजार रोख माझ्या पायावर ठेव आणि मगच बोकडाला हात लाव.
जाऊ दे पावणे तेराशे देतो लास्ट.
अरे बिझनेस चालू आहे माझा त्याचा रोजचा.
अरे होय रे पावणे तेराशे.
हा
ही केवढं बकर कुठे गेलं रे लगा लय सापडस द्या ना लगा तुझं ना द्या बकर
शिळी जर मिली तीस हजार घेईन तुला सांगतोय. चल तू बाहेर चल चल बाहेर चल.
लगा एक बकर घेऊ दे रे.
लय बघितली जा,
बर जाऊ दे
चल लय बघितली जा असली जा जा चल.
बाहेर गाठ तुला जाऊ तो हात वागा.
लय बघितली ते असली. तेराशाला बकर मागतोय.